जन्म दिवस।
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त बनवण्यात आला विश्वविक्रमी सहाशे दहा किलोचा मोतीचूर लाडू.
माननीय अमित भाई अनिल चंद्र शाह जी का जन्म बाईस अक्टूबर उन्नीस सौ चौदह चौसठ में हुआ था।
बाणेर, पुणे येथे आज दिवाळी पाडवा व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त एकशे पन्नास किलो बेसन, तीनशे किलो साखर व एकशे पन्नास किलो तूप वापरून प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, रायकर फार्म, बाणेर येथे सहाशे दहा किलोचा सर्वात मोठा वाढदिवसाचा मोतीचूर लाडू बनवण्यात आला.
आज आहे बावीस ऑक्टोबरला. एक तर आज दिवाळी पाडवा आहे आणि त्याचबरोबर आपल्या देशाचे जे लोकप्रिय गृहमंत्री अमित भाईजी शाह यांचा एकसष्टवा वाढदिवस आहे. तर या दोन्हीचा गोष्ट एकत्र साजरा कशी करावी याकरता मी विचार करत होतो की अमितभाईंचा वाढदिवस असा साजरा करायचा की काहीतरी वेगळं काहीतरी करायचं जे कोणी आजपर्यंत केलेलं नाही.
सर्वात मोठ्या विश्वविक्रमी वाढदिवसाच्या लाडूचे उद्घाटन महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
त्यानंतर आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड ज्यावेळेस आम्ही सर्च केले त्यामध्ये वाढदिवसाचा कुठलाही लाडू आजपर्यंत सहाशे दहा किलोच्या पेक्षा मोठा झालेला नव्हता.
विनर्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये याची नोंद करण्यात आली आहे. विनर्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सच्या चेअरमन अभिनेत्री मिस इंडिया डॉक्टर ईशा अगरवाल यांनी हा विश्वविक्रम झाल्याची घोषणा केली.
त्याच्यामुळं आम्ही मागच्याच आठवड्यात आदरणीय चंद्रकांत दादांना भेटून त्यांना विनंती केली की आमच्या आमचा असा एक संकल्प आहे की बावीस ऑक्टोबरला अमितभाईंचा वाढदिवस सहाशे दहा किलो ला बुंदीचा लाडू म्हणून साजरा करायचा.
यावेळी महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र एकशे चौऱ्याऐंशी विश्वविक्रम करणारे पहिले भारतीय बी के डॉक्टर दीपक हरके, प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बाणेर सेवा केंद्राच्या संचालिका बी के डॉक्टर त्रिवेणी व समृद्धी केटरर्सचे संचालक जालिंदर वाळके पाटील यांना प्रदान करण्यात आले.
त्यांनी त्याला त्वरित होकार दिला. ते म्हणाले, मी सहसा दिवाळी आणि पाडव्याला कोल्हापूर सोडत नाही, परंतु ती या कार्यक्रमाकरता खास ते कोल्हापूरमधून आले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज हा विश्वविक्रम पार पडत आहे आणि त्याबद्दल मी सर्व ज्या या विश्वविक्रमात ज्या
अमितभाई शहा जे माझ्या अतिशय जरा म्हणू की स्नेही आहेत, हा शब्द ते इतके मोठे आहेत त्यामुळे मी म्हणणं बरोबर नाही, पण आमची जवळीक आहे. याचं कारण ब्याऐंशी ते पंच्याण्णव असे तेरा वर्ष माझ्याकडे गुजरात होतं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद A B V P college विद्यार्थ्यांची संघटना जी आहे त्याचं महाराष्ट्र, गुजरात, गोवा अशा तीन राज्यांचं झोन तयार होतो, ज्याला वेस्ट झोन ऑर्गनायझिंग सेक्रेटरी म्हणतात. तर असं माझ्याकडे होतं. मी जसं तुम्ही आज या आध्यात्मिक पंथामध्ये आहात तसंच आर एस एस विद्यार्थी परिषदेमध्ये सुद्धा काही जणांनी घर संघटना वाढवण्यासाठी सोडवाय सोडायचं असतं, त्याला प्रचारक किंवा पूर्ण वेळ प्रचारक असं म्हणतात. तर मी तेरा वर्ष सोडलं होतं आणि त्यामुळे ब्याऐंशी ते पंच्याण्णव हा सगळा कालावधी मी पूर्ण वेळ होतो, त्यामुळे अठ्ठावीस दिवस महिन्यातले प्रवास करायचो आणि त्यामुळे महाराष्ट्र, विदर्भ, गुजरात, गोवा असा एक चार महिन्याने एकदा माझा टर्न यायचा. त्या काळात जस्ट अमितभाई विद्यार्थी दशा संपवून राजकारणात आले होते. माझ्याकडे ब्याऐंशीला ज्यावेळेला गुजरात आलं त्यावेळेला ते गुजरात प्रांताचे ए बी व्ही पीचे सेक्रेटरी होते आणि मग ते आमदार झाले, सात वेळा आमदार झाले, तीन वेळा खासदार झाले. आधी महारा गुजरातमध्ये गृहमंत्री होते, मग केंद्रामध्ये गृहमंत्री, आता सहकार विभाग, बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष. पण या सगळ्या काळामध्ये ब्याऐंशी ते पंच्याण्णव हा गुजरातचा माझा कालावधी आहे, ज्यात वारंवार भेटण्यातून खूप जवळीक निर्माण झाली, जी आजही आहे.
त्यामुळे त्यावेळेला हा प्रस्ताव डॉक्टर दीपक हरकेने मांडला की बा आम्ही त्यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसाला सहाशे दहा किलोचा लाडू तयार करणार आहोत आणि तो जागतिक विक्रम होणार आहे, त्याला जागतिक विक्रमाचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तेव्हा अमित भाईंच्या प्रेमामुळे मला असं वाटलं, अरे हे अमित भाई के लिए इतना कर रहे तो अपने को जाना पडेगा. त्यामुळे हे खरंच आहे की मी अठ्ठावीस दिवस प्रवासी आहे, कोल्हापूरला घर आहे, पुण्यात आमदार आहे, महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री आहे. चाळीस चाळीस दिवस मला घरी जाता येत नाही बऱ्याच वेळेला, कारण सांगलीचा पालकमंत्री पण मी आहे. पण मी काही गोष्टी घर म्हणून ठरवल्या, त्यात दिवाळीचे दिवस घरी यायचं, गणपतीचा पहिला दिवस घरी यायचा. मग हे यांचा हा प्रस्ताव पाहिल्यानंतर मी म्हटलं की चला, मला बाकी पण काही गोष्टी पुण्यात आहेत, मी येतोच. म्हणून मी आज दुपारीच पोचलो आणि मला खूप आनंद झाला प्रत्यक्ष आल्यानंतर हे सगळं चित्र बघून की एक युनिक कल्पना आहे, त्याला जागतिक मानांकन पण मिळालं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आहे डॉक्टर दीपक हरके, एकशे चौऱ्याऐंशीवा विश्वविक्रम ज्यांनी केला, बी के त्रिवेणी दिदी, जालिंदर वाळके, समृद्धी केटर्सचे संचालक, doctor Isha Agarwal, winner book of world रेकॉर्डचे chairman आहेत, चांगल्या अभिनेत्री आहेत, अंजनेय साठे, ज्यांची म्हणजे डायरेक्ट कधी भेट नाही झाली पण खूप पोस्टर्सवरून मी त्यांना पाहतो, काही झालं की त्यांचं एक चांगलं पोस्टर असतं आणि खूप डिसेंट त्याच्यावरचं पेंटिंग असतं. तसे सगळेजण उपस्थित आहेत. मला ओंकारेश्वर मंदिर जे प्रसिद्ध पुण्याचं आहे तिथे एक दिवाळीनिमित्त दीपोत्सव असतो, त्याचा पहिला दीप मी लावल्याशिवाय ते सुरू होणार नाही, त्यामुळे ते सारखा फॉलो घेतात. तर मी थांबलो असतो भरपूर वेळ, म्हणून मग मी लगेचच माईक हातात घेतला. मी सुरुवातीला माझे मित्र, भारतीय जनता पार्टीचे नेते, देशाचं एक मोठं आशास्थान अमितभाईंच्या वाढदिवसानिमित्ताने इतकी मोठी ह्या याच्या इतका बहुतेक आज दिवसभरात त्यांचा वाढदिवस इतका मोठा कोणी साजराच केला नसेल. अच्छा, ये मराठी समझ में आई आपको? मुझे लगा कि मैं मेरा इतना सटीक मराठी आपको समझ में नहीं आया. तो इसी सटीक मराठी मैंने ये कहा कि मेरे इतने परम मित्र, देश का एक आशास्थान, जिनके दिन भर जो जन्मदिन के कार्यक्रम हुए हो गए, उसमें सबसे यूनिक, अलग हटके कार्यक्रम जन्मदिन का यही होगा. तो मैं इसलिए सबका अभिनंदन करता हूँ, शुभेच्छाएं देता हूँ. और अमित भाई के लिए तो हम सब लोगों ने दुआ मांगी है कि मोदी जी हो, अमित भाई हो, ऐसे व्यक्ति ज़्यादा से ज़्यादा साल जीने चाहिए, तो ही जो एक सपना मोदी जी ने देखा है कि दो हज़ार सैंतालीस में इस देश को क्रमांक एक पर लेकर जाएंगे आर्थिक दृष्टि से, लेकिन सोशल और कल्चरली आप सब लोग देश को एक नंबर पर लेकर जा रहे हैं, उसके लिए शायद उसके लिए शायद दो हज़ार सैंतालीस की आवश्यकता नहीं, ये साल दो साल में होगा। जिस तेजी से आ, हम सब आध्यात्मिक गुटों का काम बढ़ रहा है। महाराष्ट्र में बारह करोड़ की पॉपुलेशन है, उसमें तीन करोड़ लोग ऐसे हैं जो किसी न किसी आध्यात्मिक ग्रुप से जुड़े हैं, चाहे वो पंढरपुर में जाने वाले वारकरी हो, चाहे या अपना आपका इतना बड़ा आध्यात्मिक कार्य हो, या बनी के मोरे महाराज हो, धर्माधिकारी हो, श्री श्री रविशंकर हो, रामदेव बाबा हो, तो बड़ी पांडुरंग शास्त्री आठवले हो, इस्कॉन हो, तो इसकी सारी की पॉपुलेशन, लोक संख्या जो जुड़ी है वो तीन करोड़ बनती है। जब बारह करोड़ में से तीन करोड़ लोग भगवान का स्मरण करते हैं, देश का भला भले की इच्छा रखते हैं, अपने जीवन में कोई गलती न हो, हो ऐसा प्रयत्न करते हैं, तो तीन करोड़ लोग जब होते हैं तो महाराष्ट्र में कुछ गड़बड़ कभी होगी ही नहीं। पॉलिटिकल जो चलता है वो चलता है, लेकिन लोगों की वृत्ति जो अच्छी होनी चाहिए वो वृत्ति अच्छी होने में आप सब लोग हर रोज साधना कर रहे हैं। तो मैं फिर से फिर एक बार अमित भाई के जन्मदिन को इतने बड़े पैमाने पर, और अहमदाबाद में किया होता तो विशेष है, ये सॉरी अहमदाबाद में किया होता तो विशेष नहीं, लेकिन पूना में करते हो ये बहुत विशेष है, और इसलिए मैं आप सबका अभिनंदन करता हूँ। मुझे जाने की जल्दी है इसलिए मैं जाता हूँ, कार्यक्रम आगे चालू रखें.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.